kolhapur जिल्ह्यात चर्चेत असणारी शिक्षकांची बँक म्हणून kolhapur जिल्हा माध्यमिक शिक्षक व कर्मचारी सहकारी पतपेढीकडे कोजेमाशी पाहिले जाते. वार्षिक सर्वसाधारण सभेत नित्यनेमाने होणार राडा लक्षात घेतला तर यावेळी या बँकेची निवडणुकीत कशी होणार याकडे राज्याचे लक्ष लागून राहिले असते. या बँकेची निवडणूक चर्चेचा विषय ठरली आहे, कारण काँग्रेसचे आमदार jayant asagaonkar हे शिक्षक नेते दादा लाड यांना भिडणार आहेत. यंदा कोजमाशी ची निवडणूक दुरंगी होत आहे. आमदार jayant asagaonkar व शिक्षक नेते दादा लाड यांनी त्यांचे स्वतंत्र पॅनल जाहीर केले आहेत. त्यामुळे पतसंस्थेच्या निवडणुकीनंतर आता आमदार jayant asagaonkar आणि दादा लाड यांच्यात कोजिमाशी त्या निवडणुकीत पुन्हा एकदा थेट सामना होणार आहे. आज अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी सतरा जागांसाठी अडतीस उमेदवार निवडणूक रिंगणात राहिले आहेत. सात जानेवारीला मतदान होणार आहे. आमदार jayant asagaonkar यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू सत्तारूढ आघाडीचे उमेदवार पुढीलप्रमाणे उमेदवार दिले आहेत.